नमस्कार मित्रांनो, आपण आज सोलर चालू केलेले आहे आणि आपण आज आपल्या फळबागेला पाणी देणार आहोत. हे माझ्या पाठीमागे माझे सोलर आहे. आता सकाळचे 7 वाजून 25 मिनटं झालेली आहेत. सकाळच्या वेळेला पाणी थोडं कमी मारत असतं सोलर, कारण ऊन थोडं कमी असतं, परंतु तरीसुद्धा बऱ्यापैकी पाणी गळत आहे. हे आपलं ठिबक सिंचन आहे, पाणी गळत आहे, बघू शकता. हे इथं कट झालेलं आहे, याला कट करावं लागेल आणि परत जोडावं लागेल इथे. चला मित्रांनो, कुठे कुठे पाणी पडत आहे आणि कुठे पडत नाही आहे हे आपण चेक करून घेणार आहोत लवकरच, कारण तेही करणं गरजेचं आहे. परत झाडांना पाणी नाही मिळालं योग्य तर झाडे वाळून जाण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण एक वेळ झाडे चेक करणार आहोत, कोणत्या झाडाजवळ पाणी पडतंय आणि कुठे नाही पडत. सकाळचा सुंदर असे वातावरण आहे, बघू शकता. आपल्या झाडांना जेमतेम पाणी पडत आहे. मित्रांनो, सध्या खूप गरमीचे दिवस आहेत, खूप कडक ऊन पडत आहे आणि एवढ्या कडक उन्हामध्ये जर पाणी दिलं तर ज्या नळ्या असतात त्या नळ्या गरम झालेल्या असतात, त्यामध्ये जे पाणी साचलेलं असतं ते गरम झालेलं असतं आणि ते गरम पाणी झाडांच्या मुळाजवळ पडल्यामुळे झाडे वाळण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण शक्यतो सकाळी सकाळी 8-9च्या अगोदर झाडांना पाणी देण्याचा प्रयत्न करत असतो, कारण त्यावेळेस वातावरणामध्ये थंडावा असतो आणि पाणीसुद्धा एकदम बऱ्यापैकी गार असते. जर आपण 11-12च्या दरम्यान जर झाडांना पाणी दिलं तर तोपर्यंत जे ठिबक सिंचनाच्या नळ्या असतात त्या गरम होऊन जातात, त्यामध्ये थोडंफार जे असलेलं पाणी असतं ते सुद्धा थंड होत असतं, गरम होत असतं आणि त्या गरम पाण्याने ते गरम पाणी झाडांच्या मुळाजवळ गेल्यानंतर झाडे दगावण्याची शक्यता असते.
पाणी बऱ्यापैकी पडत आहे, परंतु तरीसुद्धा आपण काही ठिकाणी 2 ड्रिपर केलेले आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपण झाडांच्या दोन्ही बाजूला असे ड्रिप करणार आहोत. आपण 2 लाईनसुद्धा टाकू शकत होतो झाडाच्या दोन्ही बाजूने, परंतु आपण सध्या तरी एकच लाईन टाकलेली आहे. आपल्याला जेव्हा आवश्यकता वाटेल की आपल्याला 2 ठिबक पाईपची गरज आहे तेव्हा आपण 2 टाकणार आहोत, परंतु सध्या मला वाटतं एकाच पाईपने आपले काम चालू शकते, त्यामुळे आपण सध्या एकच टाकलेली आहे. मित्रांनो, आपण काही ॲपलची झाडे लावलेली होती किंवा आहेत, त्यामध्ये काही झाडे कोणत्या ना कोणत्या कारणाने दगावलेली आहेत. बाकी जी झाडे आहेत ती बऱ्यापैकी ग्रो झालेली आहेत. हे बघू शकता, हे ॲपलचे झाड आहे. आता जे आपलं काश्मीरी ॲपल आहे ते आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि विशेष म्हणजे जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नारळाचे झाडेसुद्धा आपण काही लावलेली आहेत. काही म्हटल्यापेक्षा 400 केशर आंब्यांमध्ये आपण 10 झाडे नारळाची लावलेली आहेत, 10 झाडे ॲपलची लावलेली आहेत. आणि मित्रांनो, हे आहे बदामाचे झाड, जे आपण बदाम खात असतो, ओरिजिनल बदाम आल्मंड, हे आल्मंडचे झाड आहे. हे देखील ॲपलचे झाड आहे. आज किंवा उद्या शक्य झाल्यानंतर आपण हे जे गवत आहे एक्स्ट्रा जे झाडांच्या मुळाच्या बाजूला गवत आहे किंवा तासांमध्ये गवत आहे किंवा शेतामध्ये जे एक्स्ट्रा गवत आहे ते आपण काढून घेणार आहोत. आणि शक्य झाल्यास झाडांना आपण झाडाच्या बुंध्याला बोर्डो पेस्ट लावणार आहोत. चला तर मित्रांनो, भेटूयात लवकरच. मी एकदा झाडांना कोणत्या झाडावर किती पाणी पडत आहे एकदा चेक करून घेतो, कारण परत पाणीसुद्धा जपून वापरावे लागते. उन्हाळ्याचे दिवस आहेत, आपल्याला पाण्याची खूप आवश्यकता असते. जल हे जीवन आहे असं म्हणतात, त्यामुळे हे जे जीवन आहे ते आपल्याला जपून वापरायचे आहे. चला तर भेटूयात.